सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या श्रीदेव कुणकेश्वरच्या यात्रेला पालकमंत्री नितेश राणे यांनी भेट देत श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेतले आणि पूजा अर्चा केली. दर्शनानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी उपस्थित भाविकांशी संवाद साधला. पालकमंत्री म्हणाले की, कुणकेश्वर हे केवळ धार्मिक स्थळ नसून कोकणाच्या सांस्कृतिक ओळखीचा महत्त्वाचा भाग आहे. या परिसराचा नियोजनबद्ध आणि सर्वांगीण विकास करणे ही माझी जबाबदारी आहे. या भागाच्या विकास कामांसाठी आवश्यक तेवढा जास्तीत जास्त निधी शासनामार्फत उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध असून ती जबाबदारी निश्चितपणे मी पूर्ण करणार आहे. ते पुढे म्हणाले की, यात्रा काळात लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. या पार्श्वभूमीवर पायाभूत सुविधा, स्वच्छता, वाहतूक व्यवस्था, पिण्याचे पाणी, प्रकाश योजना आणि सुरक्षा व्यवस्था यांसारख्या बाबींवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. स्थानिक ग्रामस्थ, देवस्थान समिती आणि प्रशासन यांच्या समन्वयातून विकास आराखडा तयार करून टप्प्याटप्प्याने कामे हाती घेतली जातील, असे त्यांनी स्पष्ट केले. दरवर्षी कुणकेश्वर यात्रेला यशस्वी बनविण्यासाठी जिल्हा प्रशासन सातत्याने प्रयत्नशील असते, असे नमूद करत त्यांनी प्रशासनाच्या कार्याचे कौतुक केले. यावर्षी प्रशासनाने राबवलेल्या प्लास्टिकमुक्त यात्रा या उपक्रमाचे देखील त्यांनी कौतुक केले. भाविकांना अधिक सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शासन स्तरावर आवश्यक निर्णय घेतले जातील, असेही त्यांनी सांगितले. यावेळी स्थानिक पदाधिकारी, देवस्थान समितीचे सदस्य, अधिकारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.